नांदणीत गटारीला ढाळच नाही, लोकात नाराजी. नांदणीत गटारीला ढाळ काढण्यात आलेला नाही, त्यामुळे सांडपाण्याचा गंभीर प्रश्न निर्माण झालाय. ग्रामपंचायतीनं या भागातला दौरा करून गटारी कुणाच्या हुकुमावरून झाल्या याचा तपास करून सांडपाण्याचा ढाळ जाईल अशी व्यवस्था करावी. नांदणीत ग्रामपंचायत फंड किंवा सरकारी निधी आला की थेट खर्च करायचा, पण त्याचा जनतेसाठी किती उपयोग होतो हे पाहिलंच जात नाही, अशा तिखट प्रतिक्रिया उमटत आहेत. हैदर पीर दर्गा मार्गावर गटार काढण्यात आली आहे, मात्र या गटारीला ढाळच ठेवण्यात आलेला नाही. आपण सध्या नांदणीतलं हे गटारीचं चित्र पाहतोय. ढाळ काढण्यात आलेला नाही, त्यामुळे पाणी रस्त्यावर येतं आणि या सांडपाण्याचा उग्रवास नागरिकांना सहन करावा लागतो. डासांची उत्पत्ती होते, त्यामुळे जनतेचे आरोग्य बिघडत चाललंय. MAHANKARYA NEWSसाठी नांदणीहून ऋषिकेश बावचे.
मी मोमलाल मकानदार पेंटर, नांदणी. हैदरशावली पीर तक्क्या दर्गा हा रोड काटकर घरापासून ते मोगलाळ्या मळ्यापर्यंत करण्याचा त्यांनी आयोजित केलं होतं, पण तेवढं न करता काटकर घरापासून इलाई चुकोडे यांच्या घरापत्र ही गटार अर्धवट केलेली आहे आणि अर्धवट केलेली असून देखील जे जे सांडपाणी आहे ते गटारी ढाळ नसल्या कारणानं पाणी तसंच साचून राहिलेलं आहे. यामुळं घराघरातली डासांचं प्रमाण वाढला गेलेलं आहे आणि रोज उठून सकाळी महिलांना जे आहे ते पाणी ढकलण्यासाठी तास दीड तास लागत आहे. याची काय नोंद त्यांनी कोण घेणार आणि इकडे येऊन फरकन बघून बघ बघायला सगळे देखील तयार नाही आहे.